नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर छान अशी थंडी पडली आता आणि थंडी पडल्यामुळे बघा आपण कसे डिंकाचे किंवा हलीमचे किंवा मेथीचे लाडू खात असतो. कुठे कुठे खारीक खोबऱ्याचे पण लाडू करतात. म्हणजे आपल्या शरीराला जे उष्ण ऊर्जा देईल असे पदार्थ आपण खात असतो. तर इथे मी आता मस्त चण्याची डाळ भाजून घेतली आहे आणि मंद गॅसवरच भाजायचे सगळे पदार्थ. आणि आता इथे गहू घेतलेत भाजायला. तर मी मेथीचे लाडू करते. मेथीचे लाडू करताना मी याच्यामध्ये गहू, चण्याची डाळ किंवा तुम्ही मुगाची डाळ पण ठे टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि एकदम मंद गॅसवर भाजायचे आहेत. आणि त्याच्यानंतर मी भाजते ती म्हणजे मेथी दाणे. मेथी दाणे हे खरंच आपल्या शरीराला खूप फायदेशीर ठरतात. मेथी खाल्ल्याने आपले पचन सुधारते आणि आपल्या रक्तातील साखर नियंत्रित नियंत्रित राहते. त्याचबरोबर आपले वजन कमी होण्यास मदत होते. मेथीमध्ये फायबर जास्त प्रमाणात असतात. तर मस्त मेथी पण अशी भाजून घेतली आहे मी आणि जास्त करपवायची नाही, नाहीतर मग ते पीठ एकदम काळं काळं दिसतं आणि चव पण <laughs> लागत नाही मग व्यवस्थित. तर हे सगळं तिन्ही पदार्थ भाजलेले आहेत बघा मी, डाळ, गहू आणि मेथी दाणे. आता हे सगळे ना थंड झाल्यानंतर मी घरघंटीमध्ये देणार आहे दळायला. आणि दळण एकदम बारीक नाही करायचं आहे, जरा बारीक रवा असतो ना झिरो नंबरचा, त्या प्रमाणात जरा थोडं जाड जाड ठेवायचं आहे, त्यामुळे लाडू छान होतात. आणि बघा माझं इथे दळण आलेलं आहे. आता हे पीठ बघा कसं दिसतंय, एकदम सफेद सफेद दिसतंय. तर हे ना एकदम मस्त असं भाजायचे खरपूस कलर येईपर्यंत, म्हणजे असा बिस्किटाचा कलर कसा असतो तसा आला पाहिजे. तर जास्त करपवायचं नाही, हे पण मंद गॅसवरच भाजायचे पीठ आपल्याला. बघा हा कलर कसा आला, याचा रंग बघा किती छान आलाय. असा रंग यायला पाहिजे याचा पिठाचा. सगळं पीठ आपण असंच भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ना तुम्ही तूप टाका, जसे आपण बेसनाचे लाडू करतो ना त्या पद्धतीत तुम्ही ते पीठ भाजायचं आहे. ते पीठ पूर्ण भाजून झाल्यावर तिथे मी घेतली आहे हल हलीम खाल्ल्याने आपली हाडे मजबूत होतात आणि महिलांच्या मासिक पाळीशी संबंधित असलेल्या समस्यांवर ही हलीम मदत करते. हलीममध्ये लोह, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतात. तर छान अशी मंद गॅसवर मी हलीम भाजून घेतली आहे. आणि त्यानंतर घेतले ते म्हणजे सुकं खोबरं. हे सुकं खोबरं तुम्ही किसून घ्यायचे. मी ना मिक्सरला वगैरे लावत नाही, हे असंच ठेवते, कारण की लाडू खाताना ना ते छान असे दिसतात आणि लागतात पण चवीला, म्हणजे दाताखाली जाणवतात का खोबरं टाकले म्हणून. तर मी हे बारीक एकदम भुगा वगैरे करणार नाही आहे. सुकं खोबरं खाल्ल्याने आपल्या शरीराला छान ऊर्जा भेटते आणि त्याचबरोबर हृदयाचे आरोग्य पण सुधारते आपल्या. तर खोबरं असं अधूनमधून खायला काही हरकत नाही आहे. तर छान असं माझं खोबरं वगैरे भाजून झाले. त्यानंतर मी घेतले ते म्हणजे हे खारीक. खारीक पावडर तुम्हाला कुठेही दुकानात भेटेल. जर तुम्हाला घरी करायची असेल तर तुम्ही खारीक आणून ती फोडून वगैरे त्याची तुम्ही मिक्सरला पावडर करू शकता.
खारीक खाल्ल्याने आपली पचनक्रिया सुधारते, हाडे आणि स्नायू मजबूत होतात. आणि खारीक भाजताना त्याच्यामध्ये जास्त डालडा किंवा तुम्ही तूप वापरत असाल तर जास्त प्रमाणात वापरू नका, कारण की खारीक भाजताना आहे ना त्यातून एक तेलाचा पदार्थ निघत असतो. आता घेणार आहोत ते म्हणजे मखाने. मखाने खाल्ल्याने वजन कमी होते व हृदयविकाराचा धोका कमी होतो. यामध्ये कमी कॅलरीज असतात व यात फायबर असल्यामुळे पोट आपलं भरल्यासारखे वाटते. तर मखाने खरंच शरीरासाठी खूप महत्त्वाचं काम करतं. मेन म्हणजे आपलं वजन कमी करतं. तर मखाने पण असे एकदम हलक्या गॅ म्हणजे मंद गॅसवर भाजायचेत, जास्त जाळायचे नाही आहेत त्याला. तर हे मी काढून घेते एका परातीमध्ये आणि त्यानंतर भाजणारे म्हणजे आपण फ्रा तळणारे ते म्हणजे काजू बदाम. तर मी डायरेक्ट कच्चे असे टाकणार नाही आहे, त्यामुळे काय होतात लाडू खाताना ते नरम नरम लागतात. म्हणून काजू वगैरे बदाम तुम्ही टाकत असाल ना तर असं मस्त तुपामध्ये किंवा डालड्यामध्ये तुम्ही असं फ्राय करून घ्या, मस्त कुरकुरीत लागतात आणि ते काजू बदाम. आणि त्याच्यानंतर हे डिंक घेतले मी. डिंक तुम्ही जास्त जास्त टाकू नका कढईमध्ये, नाहीतर ते ना व्यवस्थित फुलत नाही. तर थोडंसं तूप टाकून ना तुम्ही थोडं थोडं डिंक टाका आणि ते खूप चटका लागतो त्या डिंकाचा, म्हणून एकदम व्यवस्थित हळूवारपणेच तुम्ही भाजा डिंक. डिंक खाल्ल्याने आपल्याला आहे ना अशक्तपणा आणि मासिक पाळीचा त्रास कमी होतो. डिंक हा शरीराला ऊर्जा देतो. डिंक हा जुन्या काळापासून औषधी मानला जातो. पोटातील जंत, खोकला व घशातील खवखव या यावर खरंच रामबाण उपाय म्हणून डिंकाचा औषधी म्हणून उपयोग केला जातो. तर हे माझे सगळं असं मस्त असं भाजून झाले सगळं, तुम्ही बघू शकता किती छान <laughs> वाटते ना हे बघायला. तर हे एक सुकं खोबरं आपलं, हलीम, परत काजू बदाम, डिंक, परत सगळं म्हणजे खारीक वगैरे सगळं मी भाजून घेतले, त्याची पावडर केली आहे. इथे मी घेतली आहे ती म्हणजे गुळाची पावडर, कारण की गुळाची ढेप पण भेटते पण ती जरा चिकट चिकट असते आणि गूळ बघा हा कसा सुटसुटीत आहे, त्यामुळे मी गुळाची रेडीमेड पावडरच घेते. आणि इथे घेतली आहे वेलची आणि जायफळ पावडर. जर तुमच्याकडे वेलची पावडर नसेल ना तरी चालेल, पण जायफळ पावडर याच्यामध्ये टाकली ना लाडूला छान असा सुगंध येतो. पण तुमची आवड आहे, जर तुम्हाला वेलची पावडर टाकायची, जायफळ पावडर टाकायची असेल तर तुम्ही काही शा टाकू शकता. इथे मी दोन्ही पण घेतले आणि आता मला हे सगळं मिक्स करायचं होतं, पण माझ्याकडे छोटी परात होती त्यामुळे मी ना माझ्या आईकडनं हे घमेलं आणले स्टीलचं मोठं, त्याच्यामध्ये कसं सगळं मिक्स करता येईल आणि सगळीकडनं सारखं होईल मग लागेल. तर नाहीतर काय होतं आपल्याला नीट मिक्स करता नाही आलं तर एका जागीच काजू बदाम जास्त पडतात, एका ठिकाणीच गूळ लागतो. तसं न करता असं मोठं भांडं घ्यायचं का ते सगळं मिक्स होईल. आणि त्याच्यामध्ये मी आता ही गूळ टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला कडू खायचं असेल तर गूळ कमी टाका आणि जास्त पण कडू खायचं नसेल तर गूळ तुम्ही एक किलो पूर्ण टाकू शकता याच्यामध्ये. आणि नंतर टाकणार आहे ती म्हणजे मी वेलची आणि जायफळ पावडर. आता हे सगळं आहे ना आपण एकत्र करून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे.
पलित्यानेच मी सगळं मिक्स करणार आहे आधी. आणि ते बघा आमचं कोको पण आलं आहे वास घेत घेत, कारण की आपण मेथीचे लाडू करत असलो ना तर लपून राहत नाही, कारण की त्याचा सुगंध एवढा कडू असतो ना, पूर्ण आपल्या एरियामध्ये समजतं, म्हणजे आपल्या आजूबाजूला राहणाऱ्यांना की यांच्या घरात मेथीचे लाडू होत आहेत. आणि याच्यामध्ये आता मी टाकणार आहे ते तूप. तूप नेहमी गरम करूनच टाका, पण हां, पण जास्त पण गरम नाही टाकायचे, कोमट असं झालं असेल ना तरच ते टाकायचं त्याच्यामध्ये, किंवा डालडा पण जास्त गरम करायचा नाही आहे तो, नुसतं ते वितळला ना तर तुम्ही त्याच्यात थोडा थंड करून मग त्याच्यात टाकायचं आहे त्या सारणामध्ये. तर हे सगळं सारण बघा लाडूचं मस्त मिक्स करून घेतलं आहे. आता मी हे सगळं हाताने पण मिक्स करणार आहे थंड झाल्यावर, कारण की पलिताने पूर्ण बघा ना हलवता येत नाही आहे. आता हे बघा कसं वर खाली करता येतं आपल्याला हाताने आणि सगळं एकजीव होऊन जातं एकमेकाला, सगळं तूप सगळीकडनं सारखं लागतं. आणि जास्त पण पातळ करायचे नाहीत, असे लाडू वळता आले पाहिजे आपल्याला, नाहीतर पातळ जास्त तूप झालं ना ते लाडू ना चिटकतात खाली आणि खायला पण एवढी मज्जा येत नाही. त्यामुळे मी असेच लाडू करते, जास्त पण तूप टाकत नाही.
आणि थंडी पडली ना तर आपल्याला आहे ना आजारपण पण चालू होतात. तर तुम्ही एवढं आपण मेडिकलमध्ये गोळ्या खातो, परत दवाखान्यातून गोळ्या खातो, तर तुम्ही हे न करताय ना तुम्ही रोज हा जर एक लाडू खाल्ला ना थंडीमध्ये तर तुमचे आजार आहे ना तुमच्यापासून खूप असे लांब राहतील. त्यामुळे रोज एक लाडू खात जा हा. तर खूप छान असे लाडू झालेत आणि आपल्या आरोग्यासाठी खरंच खूप छान आहेत हे लाडू, एक औषधाचं काम करतात आपल्या शरीराला. तर बघा याच्यामध्ये पूर्ण लाडवांमध्ये ना डिंक, हलीम, परत खोबरं सगळं मस्त दिसून येतं आहे. तर तुम्हा सर्वांना माझी लाडवाची रेसिपी कशी वाटली, जर आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय बाय.